नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीच्या उपक्रमाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. लोणावळ्यात प्रथमच गृहोपयोगी वस्तूंचे भव्य दालन आर्या मार्ट. संसार उपयोगी सर्व वस्तू एकाच ठिकाणी, दर्जेदार वस्तू त्याही सवलतीच्या दरात. अन्नधान्य, ड्रायफ्रूट, सौंदर्य प्रसाधने, हाऊसकीपिंग, स्टेशनरी, डिस्पोजेबल वस्तू, महिला, पुरुष व लहान मुलांचे अंडर गारमेंट्स, क्लिनिंगचे सर्व सामान. अनेक वस्तूंवर तीस टक्के सवलत, तर काही वस्तू एकावर एक फ्री, म्हणजेच buy one get one free. आता आर्या मार्टमध्ये नवीन वस्त्र दालन सुरू, मार्केटपेक्षाही अगदी कमी दरात. या वस्त्र दालनामध्ये कपड्याच्या अनेक व्हरायटीज उपलब्ध. महिला व पुरुषांसाठी पार्टीवेअर, कुर्ती, टॉप्स, तसेच T shirts, shirts, jeans, cargo, track pant, shorts, kurta pyjama, cotton jeans, formal pants, half shirts अशा विविध व्हरायटी उपलब्ध फक्त आर्या मार्टमध्ये. आर्या मार्टमध्ये सर्व म्हणजे सर्वच काही मिळणार. दर्जेदार सेवा, पार्किंगची स्वतंत्र व्यवस्था. एकदा अवश्य भेट द्या. आर्या मार्ट, भैरवनाथ नगर, औंढे रोड, कुसगाव, लोणावळा. आर्या मार्ट. कान्हे येथील महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीने आयोजित केलेल्या असिस्टंट नर्सिंग कोर्सचे प्रमाणपत्र वितरण सोहळा नुकताच पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन महिला मंडळ सभागृह हुडको लोणावळा येथे करण्यात आले होते. लोणावळ्यातील व पंचक्रोशीतील एकशे चार विद्यार्थिनी व कान्हे पंचक्रोशीतील एक्केचाळीस असे एकूण एकशे पंचेचाळीस विद्यार्थिनींनी या योजनेचा लाभ घेतला. सरकारी एन एस डी सी व स्किल इंडियाच्या अभ्यासक्रमानुसार हा सहा महिन्याचा कोर्स राबविण्यात आला होता. यामध्ये डॉक्टर सीमा शिंदे, डॉक्टर कविता कचरे यांनी मोलाचे योगदान दिले व विद्यार्थिनींना सरकारी अभ्यासक्रमाबरोबरच इतर चालू आजार, स्त्रीरोग आजार, डिलिव्हरी, ऑपरेशन थिएटर काळजी, मदत असे अनेक आरोग्यविषयक उपक्रम त्यांनी सोबत राबवले. या उपक्रमाचे उद्दिष्ट म्हणजे महिलांनी स्वतःचे आरोग्य व कुटुंबाचे आरोग्य सांभाळून अर्थार्जन करावे हे उद्दिष्ट होते. या कार्यक्रमास मोलाचे सहकार्य महिला मंडळ अध्यक्षा मनीषा बोंबरी व कार्यकारिणीने केले. सुनीता इंगुळकर यांनी संपूर्ण स्थानिक व्यवस्थापन करून मोलाचे योगदान दिले. सरपंच विजय सातकर व कान्हे ग्रामपंचायत सीमावर्तक स्वाती ताकदुंदे, महाडिक सिस्टर, महाजन सिस्टर, डॉक्टर नीलम दीक्षित तसेच औंध सरकारी हॉस्पिटल स्त्रीरोग व प्रसूती तज्ज्ञ डॉक्टर शहा, डॉक्टर वर्षा पाटील व संपूर्ण स्टाफ तसेच कान्हे उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयाचा पूर्ण स्टाफ, त्याचबरोबर डॉक्टर भाग्यश्री पाटील, सर्व आशा वर्कर्स व Shankheshwar hospital staff Lonavala, doctor Pramila Parmar, doctor Rajesh Parmar, doctor Adinath Kachare, doctor Kachare madam, Om क्लिनिकचे doctor Shripad Tele, doctor Sarika Tele, doctor Yash Parmar, Navjeevan hospital Kamshet doctor Dahiphale, Siddhivinayak hospital Kamshet doctor Sunil Awati एकवीरा हॉस्पिटल टाकवे डॉक्टर गोपाळ घारे, त्याचप्रमाणे इंद्रायणी हॉस्पिटल कामशेत, सरस्वती हॉस्पिटल लोणावळा डॉक्टर अबोली मुंदरगी, डॉक्टर मनोज येवले, कल्पतरू हॉस्पिटलचे डॉक्टर अभय कामत व नेहा कामत, डॉक्टर बडे, डॉक्टर बन्सल, डॉक्टर स्वप्नील पाटील, डॉक्टर निकेश ओसवाल, डॉक्टर युवराज शिंदे, डॉक्टर शाळीग्राम भंडारी, डॉक्टर वर्षा वाडावकर, पवन हॉस्पिटल सोमाटणे स्थानिक व पंचक्रोशीतील सर्व हॉस्पिटल यांची प्रॅक्टिकल अभ्यासक्रमासाठी सहकार्य लाभले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून महिला मंडळाच्या अध्यक्षा मनीषा बंबोरी, लोणावळ्याच्या माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव, उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी, माजी नगरसेवक दत्तात्रय येवले, आरोही तळेगावकर, उमा मेहता, मेघा वैद्य, अंजली पटवर्धन, आशिष कौर, तसंच महिंद्रा कंपनीचे प्लांट हेड साहिल जैन, प्रभाकरन अखर, सुशील दंबियार, महिंद्रा कंपनी सुरेंद्र नेवासकर, महिंद्रा कंपनी रोहित तिकोने. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अथर्व येवले सोशल फाउंडेशनच्या संस्थापिका अध्यक्षा माया येवले यांनी केले. प्रास्ताविक व्यंकटेश राव यांनी तर पाहुण्यांचा परिचय विजय येवले यांनी करून दिला. आभार प्रदर्शन सुनीता इंगुळकर यांनी केले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.